बारावी विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता बारावी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशाबाबत म्हणजे हॉल तिकीट जे आपल्याला लागणार आहे त्याच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे याने एक जाहीर प्रकटन दिलेलं आहे आणि ते प्रकटन आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असणारं आहे. परीक्षेची प्रवेशपत्रे म्हणजे हॉल तिकीट जे असणार आहे ती ऑनलाईन पद्धतीनं बोर्डाची जी वेबसाईट असणारी आहे या वेबसाईटवर सोमवार दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपासून कॉलेज लॉग इनमधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. परंतु ही हॉल तिकीट्स डाउनलोड करत असताना काही अडचणी येत असतील तर त्यासाठी काही गाईडलाईन दिलेल्या आहेत की फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी जी काही नऊ विभागीय मंडळाच्या माध्यमातून परीक्षा घेतली जाणारी आहे या परीक्षेची विशेषतः इयत्ता बारावी परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यावयाची आहेत. म्हणजे ती शाळा किंवा महाविद्यालयांची जबाबदारी आहे ती प्रिंट करून विद्यार्थ्यांना देणं. प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट उघडताना समजा काही त्रुटी जर निर्माण होत असतील तर त्यावेळेस सदर प्रवेशपत्र हे गुगल क्रोममधून उघडावं असं त्यांनी सूचित केलेलं आहे. हॉल तिकीट किंवा परीक्षेचं प्रवेशपत्र जे असणार आहे ते महाविद्यालयांनी किंवा शाळांनी ऑनलाईन पद्धतीनं ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्याकडून कोणत्याही प्रकारची फी किंवा शुल्क घ्यायचं नाही आणि त्या प्रिंटवर विद्यार्थ्यांच्या जे ॲडमिट कार्ड असणार आहे त्यावर मुख्याध्यापकाची किंवा प्राचार्यांचा सही शिक्का मारून स्वाक्षरी करणं अपेक्षित असणार आहे. काही वेळेस असं होतं की त्या हॉल तिकीटवर विषय किंवा माध्यमामध्ये बदल असतो, अशा वेळेस मात्र त्याच्या दुरुस्त्या उच्च माध्यमिक शाळा असेल, कनिष्ठ महाविद्यालय असतील त्यांनी विभागीय स्तरावर विभागीय मंडळाकडे जाऊन दुरुस्त्या करून घेणं अपेक्षित असणार आहे. किंवा काही वेळेस असं होतं की हॉल तिकीटवर जो फोटो असेल, जी सही विद्यार्थ्यांची असणारी आहे किंवा विद्यार्थ्याचं नाव या संदर्भात दुरुस्त्या ज्या काही असू शकतील किंवा ज्या काही त्रुटी असतील त्या दुरुस्त्या उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांनी त्यांच्या स्तरावर करून त्यांची एक प्रत विभागीय मंडळाकडे त्वरित पाठवणं अपेक्षित असणार आहे. म्हणजे इथं ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थ्यांचा फोटो जर सदोष असेल तर त्यावर विद्यार्थ्याचा दुसरा फोटो चिकटवून त्यावर संबंधित मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांनी शिक्का मारून स्वाक्षरी करणं आवश्यक असणार आहे.
पण बऱ्याच वेळा असं होतं की विद्यार्थ्यांच्याकडून काही तणावामध्ये प्रवेशपत्र गहाळ होण्याची शक्यता असते. अशा वेळेस मात्र संबंधित उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांनी पुनश्च प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत म्हणजे डुप्लिकेट असा शेरा देऊन विद्यार्थ्यास प्रवेशपत्र द्यावयाचे आहे. म्हणजे ह्या ज्या काही बोर्डानं सूचना दिलेल्या आहेत या सूचना फार महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून असतील किंवा पालकांच्या दृष्टिकोनातून असतील, म्हणजे मुख्याध्यापक असतील, पालक असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असतील, या सर्वांनी या सूचना कटाक्षानं पाहायच्या आहेत आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करायची आहे.